दत्त जयंती निमित्ताने दत्त मंदिर व नवनाथ दत्त मंदिर येथील सकाळी सत्यनारायणाची पूजा झाली, त्यानंतर आरती झाली, त्यानंतर भजन संध्या झाली, त्याच्यानंतर संध्याकाळी महाप्रसादाचा लाभ झाला. कमीत कमी 1000-1500 लोकांनी त्या प्रसादाचा लाभ घेतला आणि आम्ही दरवर्षी असे कार्यक्रम राबीत असतो. येथील आमची काठी जाती मढीला कमीत कमी 25 वर्षे पार झाले. इथून पुढेही अशी चालूच राहील अशी मी नवनाथ दत्त मंदिराच्या वतीने प्रार्थना करतो. आमचे नवनाथ मित्रमंडळ सगळी व्यवस्थितपणे सर्व कार्यक्रम पार पाडते.